हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मिक्स पिठाचे पौष्टिक असे dhirde बनवणार आहोत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. अशा पद्धतीचे पौष्टिक dhirde आपण मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो. बनवायला झटपट अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात आणि खायला तितकेच हेल्दी आणि खमंग कुरकुरीत आणि जाळीदार. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये 3 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलंय आणि 2 चमचे नाचणीचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. इथं साधारण 1.5 चमचा रवा टाकून घ्यायचा आहे. इथं बारीक रवा वापरला आहे मी. आणि 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पीठ असं मिक्स करून घेतल्यावर सर्व पीठ एकत्र मस्त मिक्स होतात. आणि आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण जसं बेसन पोळीला बॅटर बनवतो तसंच बनवायचं आहे. आणि आपल्याला इथं एक खाट्या पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच पाणी टाकून सुरुवातीला अशा पद्धतीने छान मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गाठोड्या व्यवस्थित फुटल्या जातात आणि आपले dhirde पण व्यवस्थित असे होतात. पाहू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी ह्याचं छान असं बॅटर बनवून घेतलंय. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हे असंच भिजत ठेवायचं आहे. पाहू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर छान असं भिजलं गेलं. हवं तर आपण लगेच पण dhirde करू शकतो, पण थोडंसं भिजल्यानंतर dhirde व्यवस्थित येतात, मस्त जाळीदार, अजिबात dhirde तुटत पण नाही. आता गॅस पेटवलाय, गॅसवर एक लोखंडी तवा मांडून घेतलाय. तुम्ही नॉनस्टिकचा पण तवा वापरू शकता. आता तवा छान असा गरम झाला थोडासा की लगेच आपल्याला तेल असं पसरून घ्यायचंय व्यवस्थित. व्यवस्थित तेल पसरून घेतलं की आपले dhirde व्यवस्थित निघतात, चिटकत नाहीत अजिबात तव्याला. आता तवा बऱ्यापैकी गरम झालाय. आपल्याला जास्त इथं तवा गरम करून नाही घ्यायचा किंवा खूपच थंड नाही, मीडियम असा तवा गरम झाला की आपल्याला हे बॅटर त्याच्यावर टाकून घ्यायचे. तुम्हाला dhirde किती मोठं किंवा छोटं हवं आहे त्यानुसार. आणि अशा पद्धतीने चमच्यानेच आपल्याला पसरून घ्यायचे. पाहू शकता अगदी व्यवस्थित पसरलं जातंय. आपण इथं तवा खूपच गरम केला तर dhirde तव्याला चिटकू शकतं, त्यामुळे आपल्याला मीडियमच इथं तवा गरम हवा आहे. आता 1 मिनिटानंतर dhirde छान असं सुकलं गेलंय आणि नंतरच आपल्याला आता साईडने तेल सोडून घ्यायचंय. तेल सोडून घेतल्यानंतर आपल्याला आता हलका असं उलथण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या सुरुवातीला. आणि कडा मोकळ्या करून घेतल्यानंतर आपल्याला आता dhirde पलटून घ्यायचंय. पाहू शकता इथं व्यवस्थित असं dhirde पलटलं जातं, अजिबात dhirde तव्याला चिकटलं नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता फिरून हे dhirde छान असं भाजून घ्यायचंय. परत मी थोडंसं तेल टाकून घेतलंय.
आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असं धिरडं भाजून घेतले. पाहू शकता रंगसुद्धा सुरेख आला. इथं पौष्टिक खमंग जाळीदार आपले मिक्स पिठाचे कुरकुरीत असे धिरडे बनवून तयार आहेत. नक्कीच बनवून पहा. हे धिरडे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.